साहेब, पुन्हा एकदा मटका देतोय खाकीला झटका. सर्व काही आहे खुल्लम खुल्ला. यांना पाठबळ देते तरी नेमकं कोण? हीच परिस्थिती आज देखील आम्ही पाहिली आणि आपणास देखील दाखवू इच्छितो साहेब. आम्हास फक्त समाजामध्ये जे काही बरं वाईट घडतं ते लिहिण्याचा, दाखवण्याचा अधिकार दिलेला आहे. तुम्हाला तर साहेब सर्व काही अधिकार आहेत. आता एकीकडे पहा, संपूर्ण शहरासह तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय सुरू असतील अशा सर्वच ठिकाणी आपली पथके जाऊन कारवाई करत आहेत. खरंच आपले कौतुक करावे तितके कमी आहे. पण होतंय काय साहेब, प्रशासन कारवाई करतंय आणि त्याच ठिकाणी जोमाने कोणासी न घाबरता अवैध व्यवसाय आपला बाजार मांडून बसत आहेत आणि पुन्हा दुकानातून गिऱ्हाईकांची रांग सुरूच आहे. काही मुले तर एवढी झोंड आहेत की ते ना आकाचा हुकूम मानतात ना पोलीस प्रशासनाची भीती. आता यातल्या एका व्हिडिओमध्ये पहा, याच टपरीमध्ये मटकाबुकी घेतानाचे वृत्त SK crime न्यूजने प्रसिद्ध केले होते. आज पुन्हा तेच चित्र खुल्लम खुल्ला पाहावयास मिळाले. आणि इतकेच काय साहेब, दुसरे छायाचित्र पाहून आश्चर्याचा धक्काच बसला. हा तर त्याच्यापेक्षाही खुल्लम खुल्लाच होता. चक्क मटका बुकीचे नाव स्पष्टपणे सांगूनच टाकले. आणि हे सर्व काही सुरू आहे ते म्हणजे मार्केट यार्ड पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर, तालुका पोलीस स्टेशन आणि DYSP कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर आणि आपल्या शेकडो पोलीस बांधवांच्या दररोजच्या ये जा करण्याच्या रस्त्यावर. साहेब, आम्ही एवढे सांगण्याचे पाठीमागचे कारण आहे, हे अवैध व्यावसायिक आमचे काही शत्रू नाहीत आणि यांचा आका देखील आमचा काही शत्रू नाही आणि मित्रही नाही. पण याच अवैध व्यवसायातून मिळणाऱ्या पैशाच्या जोरावरती आजकालची तरुण पिढी भरकटत चालली आहे. याचे ताजे उदाहरण द्यायचे म्हटले तर मार्केट यार्ड पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये गेले 8 दिवसांचे रेकॉर्ड पाहता 2 हाफ मर्डरसारख्या केसेस झालेल्या आहेत आणि एक बलात्काराचा देखील गुन्हा नोंद झालेला आहे. साहेब, आपल्याला हे जर काही सर्व थांबवायचं असेल तर आपणास याकडे आणखीन गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. आणि हो साहेब, आपणही आमचे काही शत्रू नाही बरं का. जे आम्हास डोळ्याने दिसत आहे तेच आम्ही या वृत्तामध्ये तुमच्यापुढे मांडत आहोत आणि आम्हास खात्री देखील आहे की आपण आमच्या या वृत्ताची दखल नक्कीच घ्याल, कारण साहेब आपण एक धडाडीचे आणि दबंग अधिकारी आहात. याचा अनुभव आम्ही तर प्रत्यक्षात घेतलेलाच आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
कोणाची चिठ्ठी आहे बाबा ही? उमेर शेटची आहे का?